नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता थंबनेल बघून तुम्ही म्हणाल राईचं आणि ह्या टॅमॅटोचं काय केलं असेल बरं, हे तर तुम्हाला पुढे कळेलच आणि पाहिल्यानंतर ना तुम्ही एकदा नक्की करून बघाल एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. चला तर मग ही नेमकी कुठली रेसिपी असेल, वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवा बघा हा बासमती तांदूळ, अगदी तुम्ही दुसरा कुठलाही घेतला तरीसुद्धा चालेल. आता इथं 1 कप इतका हा बासमती तांदूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 250 ग्रॅम इतका घेतलेला आहे. घेतलेला तांदूळ छान निवडून पाकडून घ्यायचा आहे, तर हा मी अगोदरच निवडून पाकडून घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये घेतलेला तांदूळ हा काढून घेतला आणि त्याच्यामध्ये आपण वापरणार आहोत ही 2 टोमॅटो. आता ही 2 टोमॅटो आपण बाजूला ठेवूयात, पुढे कुठे वापरायचं ते तुम्हाला सांगतेच. पण सुरुवातीला आपण घेतलेला जो तांदूळ आहे की नाही, तर 2 ते 3 पाण्यात ना छान हलक्या हाताने चोळून धुवायचा आहे. जास्त जोर जोरात चोळायचं नाही बरं का, नाहीतर तांदूळ ना हा तुटला जातो. त्याच्यामुळे हलक्या हाताने आपल्याला असा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता हे तांदळाचं जे निघालेलं पाणी आहे ना ते तुम्ही एखाद्या झाडाला घालू शकता. नळाखाली चांगलं 2 ते 3 पाण्यात ना हा तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला स्वच्छ पाणी एक ग्लासभर इतकं ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि हा तांदूळ ना एक अर्धा तास असाच आपण भिजत ठेवणार आहोत. अगदी वेळ तुमच्याकडे कमी असेल तर 15 ते 20 मिनटं भिजत ठेवू शकता. आता हा तांदूळ जरा बाजूला ठेवूयात आणि एक आपण हिरवं वाटं करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा पाव वाटी इतकं सुकं खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे, त्याचबरोबर 4 हिरव्या मिरच्या, एक 8 ते 9 इतक्या लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर अशी स्वच्छ धुवून मिरची घातलेली आहे. पाणी न घालताना इथं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. बघा इथं आपलं हे हिरवं वाटण तयार झालं. आता आपलं हे वाटण आहे की नाही ते एका वाटीमध्ये काढून घेऊयात, कारण त्याच मिक्सरच्या जारमध्ये ना आपल्याला टॅमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. म्हणून ना आपण हे सुरुवातीला वाटण बाजूला काढून घेऊयात. अगदी तुम्ही ह्याच्यामध्ये जिरं घालू शकता, आलं घालू शकता. आता हे आपलं तयार वाटण बाजूला ठेवूयात आणि बघा जे 2 टॅमॅटो तुम्हाला दाखवले होते ना ते छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता टॅमॅटो आपण चिरून घेणार आहोत. अगदी बारीक चिरावं असं काही नाही, मोठा रफली चिरून घेणार आहोत, कारण आपण टॅमॅटोचीच प्युरी करून घ्यायची आहे त्याच्यामुळे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण नेमकी आज कुठली रेसिपी करणार आहोत हे नव्हतं सांगितलं, तर आज आपण का नाही टॅमॅटोची प्युरी वापरून टॅमॅटोचा व्हेज पुलाव करणार आहोत बरं का. बघा दोन्ही टॅमॅटो रफली चिरून घेतलेत. आता मिक्सरच्या जारमध्ये हे दोन्ही टॅमॅटो आपण काढून घेणार आहोत. पाणी न घालताना जमेल तितकी आपल्याला ह्या टॅमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. इथं जो मी पुलाव करत आहे तो थोड्या प्रमाणामध्ये करत आहे, म्हणजे पाव किलो तांदूळपासून. पण तुम्ही जर मोठ्या प्रमाणामध्ये करत असाल तर तुम्हाला टॅमॅटो इथं 4 किंवा 5 घ्यायचे आहेत, तरच टेस्ट छान येईल बरं का. तयार टॅमॅटोची प्युरी बाजूला ठेवूयात आणि पुलावसाठी बघा इथं मी काही थोड्या भाज्या घेतल्यात, ते म्हणजे सिमला मिरची, फ्लावर, गाजर, त्याचबरोबर फरसबी. पण ह्या भाज्या ना स्वच्छ अगोदर धुवून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर पुलावसाठी बघा काही गरम मसाला घेतला आहे, ते म्हणजे थोडीशी मिरी घेतली, 4 आपले लवंग घेतलेले आहे, त्याचबरोबर एक चक्रीफूल, एक मोठी वेलची, दालचिनीचे तुकडे, तमालपत्र आणि थोडेसे काजूचे तुकडे घेतलेले आहेत.
आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर आता इथं हातचा जो फुलाव करत आहे तो मी कुकरमध्ये करत असल्यामुळे गॅसवरती कुकर ठेवला आहे आणि 2 पळीना इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की याच्यामध्ये आपण घालून घेऊयात एक पाव चमच इतकी मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलली की याच्यामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजे पाव चमच इतके जिरे, कढीपत्ता घालणार आहोत. हा छान प्रकारे तडतडायला लागला, आपण घेतलेला जो खडा मसाला होता ना तो संपूर्ण याच्यामध्ये घालणार आहोत आणि छान प्रकारे तो सुद्धा आपल्याला ना ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. म्हणजे ना खडा मसाला असा फोडणीमध्ये छान परतला ना तर सुगंध छान दरवळतो बरं का खडा मसाल्याचा. आता बघा गॅस इथं मध्यम ठेवायचा नाही तर हे करपले जातील ना. मंद आचेवरती छान प्रकारे परतून झालं की बघा ह्याच्यामध्ये काजूचे जे तुकडे घेतले होते ना ते घातलेत आणि छान प्रकारे परतून घेऊयात. अगदी तुम्ही इथे शेंगदाणे घेतलात ना तरीसुद्धा चालेल, नाही काजू वापरलात तरीसुद्धा चालेल. आणि बघा तयार केलेले जे वाटण होतं ना ते संपूर्ण घालून घेणार आहोत आणि ह्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घेणार आहोत. आजचा जो पुलाव करत आहोत ना तो आपण टॅमॅटोच्या प्युरीमध्ये करत आहोत आणि हिरवं वाटण वापरून, त्याच्यामुळे इथं मी कांदा वापरलेला नाही. तुम्हाला जर कांदा आवडत असेल तर इथं एक उभा पातळ चिरून कांदा टाकलात तरीसुद्धा चालेल. आता बघा आपण जे हिरवं वाटण टाकलेलं छान परतून झालं की तयार केलेली आपली जी टॅमॅटोची प्युरी होती ना तीसुद्धा घातली. आता बघा ह्याचा छान कच्चापणा जाऊसपर्यंत ना आणि ह्याच्यातलं तेल सुटूसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत ते म्हणजे बघा एक पाव चमचला थोडीशी जास्त इतकी हळद घातलेली आहे. त्याचबरोबर मी पुलावसाठी ना कुठल्याही बिर्याणीचा मसाला घालते तर चिकन बिर्याणी मसाला ना अर्धा चमच घातलेला आहे आणि छान प्रकारे परतून घेऊयात. पुलाव आपला छान चविष्ट व्हावा आणि रंगसुद्धा छान यावा ह्याच्यासाठी ना एक चमचभर इतकं आमच्या घरामध्ये जे मसाला बनतो ना कांदा लसूण मसाला तोच इथं घातला आहे. तुमच्या घरामध्ये कुठला मसाला रोज जेवणामध्ये वापरतात तो तुम्ही इथे मसाला वापरू शकता. आता ह्याच्यातनं तेल सुटूसपर्यंत मसाला मात्र हा आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघू शकता ह्याच्यातलं तेल सेपरेट झालेलं तुम्हाला दिसत असेल, म्हणजेच आपला मसाला छान फ्राय झाला आहे समजायचं. मसाल्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात म्हणजे तिचा फ्लेवर ना आणखीन छान वाढतो. आता बघा हा मसाला तर आपला छान प्रकारे भाजून झाला. आता ज्या आपण भाज्या अगोदरच छान प्रकारे चिरून स्वच्छ अशा धुवून घेतल्या होत्या, पूर्वतयारी ना मी अगोदरच करून घेतली होती, नाहीतर आपला ना व्हिडिओ खूप मोठा झाला असता. आणि जो फ्लावर आहे ना तो मी गरम पाण्यातनं काढलेला आहे बरे का, म्हणजे फ्लावर नेहमी हा उकळत्या पाण्यातनं काढून घ्यायचा, त्याच्यामध्ये किडी वगैरे असे ना कधीतरी म्हणून. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये ना जसं की मटार घालायचं असेल, शेंगदाणे घालायचे असेल, आणखीन कुठली भाजी वापरायची असेल तर ती वापरू शकता. भाज्या घातल्यानंतर सर्व छान असं मिसळून झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा सर्व छान असं मिसळून घेऊयात. गॅस ना मंद आचेवरती ठेवलेला आहे बरं का. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि एक 5 मिनटं ना ह्या भाज्या ना ह्या वाफेवरती आणि ह्या मसाल्यावरती ना आपल्याला छान वाफलून घ्यायच्या आहेत.
आता 5 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे बघा आणि मस्त ह्या मसाल्यामध्ये भाज्या दिसतात बघा. अगदी तुम्ही थोडंसं पाणी टाकून ना ह्या भाज्या शिजवून घेतल्यात तर मस्त तुमची व्हेज भाजी इथं तयार होईल बरं का. खूप छान लागते तीसुद्धा. आता आपल्याला बघा ह्याच्यामध्ये घालायचं आहे जो तांदूळ आपण अगोदरच भिजत पाण्यामध्ये ठेवला होता ना, त्यामध्ये ना पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे आणि मग तो तांदूळ घातलेला आहे. आणि आता सर्व छान प्रकारे मिसळून घेऊयात. तांदूळ अशा प्रकारे मिसळला ना तर छान चविष्ट असा लागतो बरं का हा आपला राईस. त्यामुळे पाव बघू शकता ह्याच्या दिसण्यावरूनच तुम्हाला किती सुंदर दिसत आहे. आपण बीन्स गाजर वापरलं ना छान रंगीबिरंगी दिसते बघा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, पण पाणी थंड वापरायचं नाही, गरमच वापरायचं. पाणी कितपत घालायचं माहिती आहे का, जितपत तांदूळ आहे ना त्या लेवलला पाणी घालायचं आहे. साधारण एक पाऊण कप इतकंच पाणी घातलेलं आहे बरं का, जास्तीचं सुद्धा घालायचं नाही, नाहीतर फुलाव आपला जर अशी चिकट चिवट होऊ शकतो, मोकळा होणार नाही म्हणून. तर तुम्हाला हवं तर थोडंसं गरम मसाला वरून भुरभुरून घेऊ शकता, कोथिंबीर भुरभुरून घेऊ शकता, पण इथं मी सगळं तेलामध्ये फ्राय करून घेतल्यामुळे आत्ता काहीच वापरणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. शिट्टी लावलेली आहे आणि मध्यम आचेवरती ना 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. गॅस हा फास्ट ठेवून कुकरच्या शिट्ट्या काढायच्या नाहीत, गॅस मध्यमच ठेवून नेहमी कुकरच्या शिट्ट्या काढायच्या. अगदी 3 ते 4 काढू शकता आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. आता इथं गॅस बंद केला आहे, थंड होतोय तोपर्यंत आपण ह्या फुलासोबत खाण्यासाठी ना मस्त अशी कोशिंबीर करून घेऊयात. त्याच्यासाठी बघा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला काकडी घेतले, त्याच्यावरचं साल काढून ना बारीक चिरून काकडी घेतले, त्याच्याबरोबर गाजरसुद्धा त्याच्यावरचं साल काढून बारीक चिरून घेतले आणि एक जवळजवळ 3 ते 4 चमचे दही घातलेलं आहे आणि थोडंसंच मीठ घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातले आणि सर्वांना छान प्रकारे मिसळून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडीशी ह्याच्यामध्ये साखर घालू शकता आणि ही जी कोशिंबीर आहे त्याला ना तुम्ही फोडणीसुद्धा देऊ शकता. म्हणजेच की तेल थोडंसं फुलपत्रामध्ये गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून ह्याच्यामध्ये फोडणी घालून घ्यायची आहे. इथं फोडणी न घालता एकदम साधी सोपी कोशिंबीर केलेली आहे. अगदी मला अशीच आवडते बरं का, सिंपल. आता चला आपला जो कुकर आहे तो थंड करून घ्यायचा आहे, पूर्णपणे ह्याची जी हवा आहे ती काढून घ्यायची आहे आणि मगच आपण कुकरचं झाकण काढणार आहोत. आणि बघू शकता रंगावरूनच तुम्हाला समजत असेल, दिसायला तितका छान दिसतो ना तितकीच त्याची टेस्टसुद्धा भारी आहे बरं का. अगदी छान मोकळा मऊ अशी आपला इथं हा टॅमॅटोचा फुलाव तयार झालेला आहे आणि चवीला म्हणालात तर अप्रतिम लागतो. म्हणजे बघा रोज आपण नेहमी ना चपाती भाकरी खातो किंवा तेच तेच जेवण खाऊन कंटाळायला असो, मग टॅमॅटोची प्युरी वापरून ना असा कधीतरी हा फुलाव करून बघा, आंबूस खायला लागतो आणि चव एकदम भन्नाट लागते. म्हणजे तुम्ही एकदा हा फुलाव करून खालात ना तर तुम्ही ह्याच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही. नेहमी नेहमी हा करून खाल, इतका खायला छान लागतो. आता तुम्ही हा कोशिंबीरसोबत फुलाव खाऊ शकता, अगदी लोणचं पापड ह्याच्यासोबत खाऊ शकता किंवा वरती सिंपल तुपाची धार आणि लोणच्याची फोड सिंपल असं खायला म्हणाल तर भन्नाट एकदम भारी लागतं बरं का. मी सांगते ना म्हणून करून ना तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा तुमच्या घरी हा टॅमॅटोचा फुलाव आवडला का, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे आणि छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि बघू शकता जो राईस आहे ना आपला तो छान प्रकारे शिजलेला आहे. हा पुलाव ना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. अगदी छान चटपटीत असा बनतो. रोज जेवणामध्ये आपण चपाती किंवा भाकरी, भात, आमटी, भाजी असा मेनू करतो, पण एकदा झटपट हा मेनू संध्याकाळसाठी करून बघा, अगदी बनवता सगळे आवडीने खाणार. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.